नाही, सरकारनं आमच्याकडून वेळ घेऊन फसवणूक केलेली आहे. उद्या 12 वाजता ते बैठक घेऊन पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार.
आता तो त्यांचा प्रश्न आहे, तो आता कसा आहे, तो त्यांचा नेहमीचा आता प्रवास होईल की काय अशी शंका आम्हाला येत आहे. उद्यापासून समजेल की समाजातली किती मंडळी ही या आजच्या निर्णयापासून समाधानी आहेत आणि किती मंडळी असमाधानी आहे. मी वारंवार म्हणतो की सरकार कुठल्याही राजकीय पक्षाचं असो, ते सरकार हा देश ज्या संविधानाप्रमाणे चालतो त्या संविधानाच्या कक्षेमध्ये जे बसेल आणि न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये जे बसेल तेच करू शकते. जी बाब किंवा जी मागणी संविधानाच्या कक्षेत बसत नाही, न्यायालयाच्या कक्षेमध्ये बसत नाही, समाजाचा कितीही आग्रह असला तरी राज्य सरकार ती बाब मान्य करू शकत नाही. आता त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी सगळ्या सोयऱ्याचा जो अध्यादेश, प्रारूप अध्यादेश त्यांनी सांगितलं, 6 लाख अडचणी आलेल्या आहेत. आता 6 लाख तक्रारीचं निवारण करणं हे काही एका दिवसामध्ये शक्य नाही आणि मग त्याच्यावरची प्रक्रिया राज्य पातळीवरती सुरू आहे. ती प्रक्रिया ज्या दिवशी संपेल त्या दिवशी त्या प्रारूपाचं कायद्यामध्ये रूपांतर करून त्याचीसुद्धा अंमलबजावणी आम्ही करणार आहोत, हे संपूर्ण सभागृहासमोर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. आणि मग अशा प्रकारे सभागृहामध्ये जे आश्वासन दिलं त्याच्यावरती आंदोलनकर्त्यांनी कुठेतरी विश्वास ठेवणं हे अत्यावश्यक आहे.
ठीक आहे, ओके.
तर भाऊ मागे करा ना.
कशा प्रकारे बघताय सगळ्या गोष्टीकडे?
अनेक दिवसापासनं
अरे ते हे नाही घेतली फ्रेम फोन हे घ्या ना, फ्रेम घ्या ना, फ्रेम ना ऑफिसमध्ये फ्रेम नाही मिळत आम्हाला.
माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सदस्य,
सांगा, कारण की बाईट चालू झाली आहे.
विरोधी पक्षनेते, ओबीसी समाजासाठी काम करणारे सर्व नेते, माननीय भुजबळ साहेब असो, विजय वडेट्टीवार साहेब असो, आणखी सर्व मंडळी, ही सर्व मंडळी एकच म्हणत होती की मराठा समाजाला आरक्षण मिळाला पाहिजे.
हो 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 हो.
फक्त अट आमची ही होती की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता. आणि आज विधानसभेच्या एक दिवसीय अधिवेशनामध्ये राज्य मागासवर्गीय आयोगाने ज्याप्रमाणे शिफारस केली होती त्याचा स्वीकार करून मराठा समाजाला SC ST OBCला जे 50% आरक्षण मिळतं त्याच्या व्यतिरिक्त 10% आरक्षण देण्याचं विधेयक एक मताने मंजूर झालं, एक मताने. त्याबद्दल सर्वच नेत्यांचं, सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचं, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार, आमचे ओबीसी नेते छगनजी भुजबळ आणि इतर सर्वांचंच, कारण एकमताने मंजूर झालेल्या कुठल्याही प्रकारची चर्चा न होता माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे विधेयक मांडलं आणि मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा प्रस्ताव मांडला, त्याला संपूर्ण सभागृहाने एकमताने मंजुरी देऊन मराठा समाजाला न्याय दिला. याबद्दल संपूर्ण विधानमंडळातील सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्याच वेळेस पुन्हा एकदा अभिनंदन करतो की आमच्या ओबीसी समाजाला मिळणाऱ्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लावला नाही. 29 सप्टेंबर 2023 रोजी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व सदस्यांसोबत झालेल्या चर्चेत ओबीसी समाजाला 400 जातीचा समूह असलेल्या या 60% ओबीसी समाजाला माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर सर्व सदस्यांनी जो शब्द दिला होता त्या शब्दाला ते जागले, तो शब्द पाळला आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावला नाही. याबद्दल पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळाचे सर्व सदस्य, विरोधी पक्षनेते आणि सर्वच पक्षाच्या नेत्यांचे मी ओबीसी समाजातर्फे आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे त्यांचं अभिनंदनही करतो आणि आभारी मानतो.
जरांगे पाटील यांनी आता लगेच प्रेस कॉन्फरन्स सुरू केली आहे. त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्या.
मी आंदोलन आणि त्यासाठी उद्यापासून आंदोलन सुरू करणार.
नाही, हे बघा आता कसं आहे की एक मागणी पूर्ण झाली की पुन्हा नव्याने नवीन मागणी करून आंदोलन करण्याचा आता मागच्या 5-6 महिन्यापासून आपण बघतो आहे. कालपासनं ते असं म्हणत होते की बा एका बाजूला जे काही आमचे 20-25 20-25 लोक ओढतात आहे त्यांच्याकडचा हे अतिरिक्त आरक्षण राहणार आहे, त्याचंसुद्धा आम्ही स्वागत करू. म्हणजे अर्धं स्वागत करू हे कलाच म्हणत होते ना, आज ते त्यांना विरोध करत आहे. हे योग्य नाही आहे की मराठा जातीच्या लोकांकरता जे 10% आरक्षण राज्य सरकारने लागू केलेलं आहे आणि ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांना कुणबी जातीचं म्हणजेच ओबीसीचं प्रमाणपत्र सरकार देत आहे, ती प्रक्रिया सुरू आहे आणि त्यालासुद्धा कोणीही विरोध केलेला नाही. मग आता शिल्लक काय राहिला हा प्रश्न आमच्यासारख्या लोकांपुढे उभा राहत आहे.
मुख्यमंत्र्यांनी या भाषणामध्ये काही महत्वाचे मुद्दे मांडले, ते तुम्ही पण बघितले.
नाही, मुख्यमंत्र्यांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे की आम्ही पहिल्या दिवशीपासून जे म्हणत होतो की मराठा समाजाला संविधानाच्या कक्षेत बसणारं आणि न्यायालयामध्ये टिकणारं आरक्षण देण्याकरता कटिबद्ध आहोत, ते आम्ही आज पूर्ण करतो आहे आणि मराठा समाजाला 10% आरक्षण देऊन ती न्यायालयामध्ये टिकवण्याची जबाबदारीसुद्धा आम्ही स्वीकारतो आहे, अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं. आणि मराठा समाजाला हे आरक्षण देताना आम्ही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लावलेला नाही, हे सुद्धा वारंवार आज मुख्यमंत्री बोलले. आणि अशा माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा या सरकारचा हेतू आहे, तो आज आम्ही पूर्ण करतो आहे, हे त्यांनी वारंवार स्पष्ट केलं.
जरांगे पाटील.
सर, जरांगे पाटील.